बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जळोची या ठिकाणी प्रत्येक गुरुवारी मोठ्या प्रमाणामध्ये जनावरांचा बाजार भरतो. बारामती तालुक्यासह इतर तालुक्यातील शेतकरी आणि व्यापारी आपली जनावरे विक्रीसाठी घेऊन येत असतात. या ठिकाणी मोठी उलाढाल या जनावरांच्या आठवडी बाजारात होत असते. अनेक गायी ह्या बाजारामध्ये आल्यानंतर गाभण गायी वेल्या जातात. काही गायींना नर जातीचा वळू झाला तर तो वळू त्याच ठिकाणी सोडून दिला जातो. अशा घटना सातत्याने होत आहेत. वाऱ्यावर सोडून दिलेल्या वळूचे लचके मात्र मोकाट कुत्रे तोडत असल्याची घटना बारामतीतील जळोचीच्या जनावरांच्या बाजारात सातत्याने घडत आहे. याकडे मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीचा कानाडोळा होत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. यामुळे या कृषी उत्पन्न बाजार समितीवर कारवाई व्हावी अशी मागणी हिंदू संघटनेच्या वतीनं करण्यात येणार असल्याचे ॲडव्होकेट अमोल सातकर यांनी सांगितले आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार जळोची या ठिकाणी काल जनावरांचा बाजार झाला. या जनावरांच्या बाजारामध्ये गाई, म्हशी, बैल विक्री खरेदी विक्रीसाठी आणले जातात. शीत काही गायी गाभण असतात. त्या गाभण गायी इथं व्याल्यानंतरनं जे नर जातीचा जो छोटासा वळू असतो, वासरू असतं, ते शेतकरी किंवा व्यापारी इथंच सोडून जातात आणि ते इथं सोडून गेल्याच्या नंतर त्याच्यावरती ते फिरिस्ती कुत्री आहे ते हल्ला करतात आणि त्याला मारून टाकतात. म्हणजे ह्याच्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती जाणून बुजून दुर्लक्ष करते का त्यांचं लक्षच नाही असं समजत नाही आहे. कारण सकाळी पावत्या फाडणारे अधिकारी संध्याकाळी इथं काही वासरू वगैरे शिल्लक आहे त्यांचं बघणं काम आहे, परंतु ते बघत नाहीत आणि ते अशा प्रकारे ते जनावरं या ठिकाणी छोटी वासरं आहे ती कुत्री मारून टाकतात. तर आम्ही हिंदू संघटनाच्या वतीने ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा समितीचा हा भोंगळ कारभार चाललेला आहे ह्याच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाईची मागणी करणार आहे. कारण या ठिकाणी जे छोटी छोटी मुलं व्यायामासाठी येतात, जर त्या कुत्र्यांना लत लागली की बाबा आपल्याला काहीतरी खायला भेटतंय, तर नरभक्ष नाही मिळालं तर हे माणसांवर देखील हल्ला करतात आणि ह्याला पूर्णपणे ह्या जबाबदार कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. लवकरच आम्ही त्यांच्यावरती कारवाईची मागणी करणार आहे.